श्री स्वामी समर्थ. आज आपण ऐकणार आहोत दिव्याच्या अमावस्याची कहाणी. ऐका दीपकानो तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथे एक राजा होता. त्याला एक सून होती. तिने एके दिवशी घरातला पदार्थ स्वतः खाल्ला आणि उंदरावर आळ घातला. आपल्यावरचा प्रमाद टाळला. इकडे उंदराने विचार केला, आपल्यावर उगाच आळ घेतला आहे, तेव्हा आपण तिचा सूड घ्यावा असा सर्वांनी विचार केला. त्यांनी रात्री तिची चोळी पाहुण्यांच्या अंथरुणात नेऊन टाकली. दुसऱ्या दिवशी हिची फजिती झाली. सासू दिरांनी निंदा केली. घरातून तिला घालून दिलं. हिचा रोजचा नेम असे, रोज दिवे घासावे, तेलवात करावी, ते स्वतः लावावे, खडी साखरेने त्याच्या ज्योती साराव्या. दिव्याच्या अमावस्येच्या दिवशी त्यांना चांगला नैवेद्य दाखवावा. त्याचप्रमाणे ही घरातून निघाल्यावर ते बंद पडलं. पुढं या अवसेच्या दिवशी राजा शिकारीहून येत होता. एका झाडाखाली मुक्कामास उतरला. तिथं त्याच्या दृष्टीस एक चमत्कार पडला. आपले सर्व गावातले दिवे अदृश्य रूप धारण करून झाडावर येऊन बसले आहेत. एकमेकाशी गप्पागोष्टी करीत आहेत. कोणाची घरी जेवावयास काय होतं, कशी पूजा मिळाली वगैरे चौकशी चालली होती. सर्वांनी आपापल्या घरी घडलेली हकीकत सांगितली. त्यांच्या मागे राजाच्या घरचा दिवा सांगू लागला, बाबांनो काय सांगू, यंदा माझ्यासारखा हतभागी कोणी नाही. मी दरवर्षी सर्व दिव्यात मुख्य असायचा. माझा थाटमाट जास्ती व्हायचा. त्याला यंदा अशा विपत्तीत दिवस काढावे लागत आहेत की. इतकं म्हटल्यावर त्याला सर्व दीपकांनी विचारलं, असं काय होण्याचं कारण काय आहे? मग तो सांगू लागला, बाबांनो काय सांगू, मी या गावाच्या राजाचा घरचा दिवा आहे. त्यांची सून होती. तिनं एके दिवशी घरातला पदार्थ खाल्ला, स्वतः खाऊन उंदरावर आळ घातला, आपल्यावरचा प्रमाद टाळला. इकडे उंदराने विचार केला, हा आपल्यावर उगाच आळ घातला जात आहे, तेव्हा आपण तिचा सूट घ्यावा असा सर्वांनी विचार केला. रात्री तिची चोळी पाहुण्यांच्या अंथरुणात नेऊन टाकली. दुसरे दिवशी तिची फजिती झाली. सासू दिरांनी निंदा केली. घरातून तिला हाक लावून लावले. म्हणूनच मला हे दिवस आले. ती दरवर्षी माझी मनोभावे पूजा करत असे. जिथं असेल तिथं खुशाल असो असं म्हणून तिला आशीर्वाद दिला. दिव्याने घडलेला सर्व प्रकार राजानं श्रवण केला. आपल्या सुनेचा अपराध नाही अशी त्याची खात्री झाली. तो घरी आला. कोणी प्रत्यक्ष पाहिले आहे का म्हणून चौकशी केली. तिला मेना पाठवून घरी आणले.
झाल्या गोष्टीची क्षमा मागितली. साऱ्या घरात मुक्त्यार दिली. ती सुखानं रामराज्य करू लागली. तर असा तिला दीपक पावला आणि तिच्यावरचा आळ टळला. तसा तुमचा आमच्या टळो. ही 60 उत्तराची कहाणी. 5 उत्तरी सफळ संपूर्ण. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.